आज घरातली मोटर बिघडली, त्यामुळं विहिरीला पाणी आणाय जायची वेळ आलेली आहे. खूप खूप घसर आहे, जरा हार्ड आहे पाणी आणणं. तुम्हाला विहीर पण दावतो आमची आता. विहिरीमध्ये पण उतरणं खूप अवघड आहे. हे असं आमचं शेत आहे. हे विहिरीवरची झाडं वगैरे आहेत, पाहू शकता तुम्ही. हे आमचं जुन्या काळातलं इंजिन. या इंजिनानं पाणी काढत होतो आम्ही पहिलं. आता मोटरीची सोय झाली, त्यामुळं इंजिनाचा वापर बंद झाला. इथून विहिरीच्या पायऱ्या चालू झाल्या, पाहू शकता. अशा इथून खाली जायचं, इथून स्टार्ट या विहिरीच्या पायऱ्या. विहीर पूर्णपणे आता पडाय झालेली आहे. हे दगड धोंडे, हे पायऱ्या निसटलेल्या आहेत, इथूनच खाली सावकाश जावं लागतं. पाहू शकता, इथून उतरायचं. हे विहिरीतलं पाणी. आता याच्यावरती उभा राहून मित्रांनो, याच्यावरती उभा राहून पाणी काढावं लागतं. ही आमची मोटर आहे, हीच ती मोटर <clears throat> जी बिघडली.